ठाणे महापालिका हद्दीतील J N N U R M आणि बी एस यू पी योजनेअंतर्गत प्रकल्प बाधितांना वैयक्तिक सदनिका कारनामा देत करताना एक टक्के मुद्रांक शुल्कात सवलत देतानाच त्यासाठी प्रतिदस्त शंभर रुपये आकारण्याचा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. केंद्र शासन, राज्य शासन आणि ठाणे महानगरपालिकेचा संयुक्त उपक्रम असलेल्या J N N U R M B S U P योजना शहरी गरिबांकरता आहेत. ठाणे महानगरपालिकेमार्फत या दोन्ही योजनेअंतर्गत विकसित करण्यात आलेले भूखंड सध्याच्या झोपडपट्ट्यांच्या जागी असून तेथील नागरिकांचं पुनर्वसन बी एस यू पी सदनिकांमध्ये केलं जातं. हे रहिवासी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असून मजुरीची कामं करतात, त्यामुळे त्यांना सदनिका घेताना करारनामा दस्त नोंदणीचा मुद्रांक शुल्क अधिभार न सोसणार आहे. तसंच यातील काही कुटुंबियांना मिळणाऱ्या सदनिकांकरता प्रत्येकी छप्पन हजार ते एक लाख चौतीस हजार इतका अधिभार भरावा लागणार होता. ही बाब विचारात घेऊन या योजनेअंतर्गतच्या शहरी गरिबांकरता एक टक्के मुद्रांक शुल्क अधिभारात सवलत देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. या निर्णयाचा लाभ ठाणे विभागातील सहा हजार तीनशे त्रेचाळीस गरीब कुटुंबांना होणार आहे.